So this is the location जिथे पिल्लं पडली होती आत. This is food प्रोसेसिंगचं टँक ज्यात पिल्लं खाली पडली होती आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटने त्या पिल्लांना रेस्क्यू केलं. आता पुढे बघूयात, will try for reunion. पूर्ण लोकेशन आम्ही सर्वे केलं आणि सर्वे केल्यानंतर कळालं की इथे बरेच फ्रेश पगमार्क्स आहेत. So immediately we decided to do the reunion आणि लगेच आम्ही सेटअप वगैरेची तयारी केली. We had we put the live camera monitoring. Setup झाल्यानंतर लगेच डॉक्टरने कब्सला चेक केलं, त्यांचं बेसिक फर्स्ट एड केलं, जेणेकरून की कुठे त्यांना कुठे इंजुरी नाही आहे किंवा they are fit for release. And we got heads up from doctors that we we can go ahead with the reunion. आम्ही पिल्लांना रियुनियनच्या सेटअपवर आणलो. As soon as we got the cubs to the reunion location, आम्ही लगेच पिल्लांना त्यांच्या जागेवर ठेवलं बिफोर the sunset, because आई तिथेच कुठेतरी होती. We knew for sure because बरेच फ्रेश पग मार्क्स होती. As it was a manual reunion, आम्ही एक सेफ डिस्टन्सवर थांबलो होतो जेणेकरून आम्हाला कळेल आई कधी येते. आणि आम्ही of course we were monitoring the cage and everything from the live monitoring camera. जसा सनसेट झालं, आम्हाला आई तिथे लोकेशनवर दिसली आणि इवन पिल्लं पण बरीच आवाज करत होती. जशी आई तिकडे आली, she look for her cubs. तिने चेक केलं सगळं, ही तिचीच पिल्लं आहेत आणि आम्हाला कळालं की yeah, for sure it's their mother. आम्ही एक सेफ डिस्टन्सवरनं जी रोप बांधली ज्याने आम्ही ते डोर ओपन केलं and finally it was a happy reunion, happy ending. Mother and the cubs were together finally. It was a very happy moment as all three cubs got reunited with their mother back in nature.